आमचं मंडळ कोणत्याही राजकीय पक्षाचं समर्थन अथवा विरोध करत नाही. देखाव्यातील राजकीय घटनेशी किंवा व्यक्तीशी कोणतंही साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग समजावा.
सुस्वागतम सुस्वागतम. श्री हनुमान तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नदिवेस गावडे गल्ली शिरोळ सादर करीत आहे एक ऐतिहासिक सजीव देखावा.
छत्रपती शासन, छत्रपती शासन.
नमस्कार मंडळी, मी निलेश ढाबळे, तुमच्या सर्वांचा लाडका, नेहमीच हवा खाणारा अँकर तुमचं मनापासून स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे चला हवा खाऊ द्या. बाकी तुम्ही कसे आहात? मजेत ना? आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण परत एकदा घेऊन आलोय आपल्या सर्वांच्या हक्काचा आपला लाडका कार्यक्रम आपल्या आचरटवाडीतून, ज्याचं नाव आहे चला हवा खाऊ द्या. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या हवेत असणाऱ्या नेत्यांची बरीच चर्चा आहे आणि अशा हवेत असणाऱ्या नेत्यांनी चला आम्हालाही हवा खाऊ द्या असं म्हणून आमच्याकडे विनवणी केली आणि त्या सर्व नेत्यांना आम्ही आज इथं आमंत्रित केलंय. चला तर मग जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. जे बोलले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन आणि ते आले सुद्धा, असे कमलेंद्रजी नागपूरकर आणि त्यांच्या सोबत येत आहेत चंद्रमोहन कोल्हापूरकर.
मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सार. मी आलो, मी पाहिलं, मी लढलो, मी जिंकून घेतलं सार.
अध्यक्ष महोदय, मी पुन्हा आलो, मी पुन्हा आलो आणि मी पुन्हा आलो. वा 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 वा. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. आणि मंडळी, आता मी स्वागत करतो आपले पुढचे पाहुणे, राजकारणातील गुलजार कविवर्य पाठवले यांचं. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
मैं शायर तो नहीं, मैं शायर तो नहीं.
पाठवले साहेब, मी मनापासून स्वागत करतो.
तुम्ही केले माझं स्वागत, तुम्ही केले माझं स्वागत. मी चला हवा खाऊ द्याशिवाय कुठलीच मालिका नाही बघत.
वा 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 वा, खूप छान खूप छान.
तर आम्ही आता मॅजिक फिगर गाठली आहे. आमचे एकशे पंचेचाळीस फिक्स आहेत.
आधी होते मिक्स, आता झाले फिक्स. क्रिकेटमध्ये जिंकायचं तर लागतो एखादा सिक्स.
तो सिक्स आम्हीच मारलाय.
हो, तुमचा सिक्स म्हणजे काय चंद्रमोहन दादा? तुम्ही कोथरूडमध्ये बॅट फिरवता नि बॉल कोल्हापूरमध्ये येऊन पडतो. हा, पण तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही लेट आलात खूप, म्हणजे मॅच अर्धी झाल्यावर? लेट जरी असलो तरी थेट आहे. मॅच जरी अर्धी झाली असली तरी ती आम्हीच जिंकणार आहे, आम्हीच जिंकणार आहे, आम्हीच जिंकणार आहे. हो, पण ज्यांच्या रिव्हर्स सिक्सने तुम्ही मॅच मध्ये कमबॅक केलात ते नाथाभाऊ ठाणेकर आपल्यासोबत दिसत नाहीत कुठं?
आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल ओके मध्ये आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल ओके मध्ये आहे.
घरात धिंगाणा घालून मी मामाच्या गावाला आलो या मी, बघू आता कसं वाटतंय.
हा हा आलो आलो बरं आम्ही. चला या शाहूजी बापूंच्या मुळे अडकलो थोडं वाटेत.
अहो नाथा भाऊ, अडकलो काय म्हणताय? हा, काय ते झाडे, काय ते डोंगर, काय ते हॉटेल, सगळं ओके मध्ये आहे कस.
आज आमच्या चला हवा खाऊ द्या कार्यक्रमात आपण आलात तर आपल्यासाठी आम्ही एक छानशी भेट आणलेली आहे.
बघा बरं, मी म्हणलं होतं का नाही, काय ना काय तरी भेट आपल्याला नक्की मिळणार म्हणून. वीस वर्ष राजकारणात घालवली हो, पदरचे शेती विकली हो. तुम्हाला सांगतो, आता कुठं तुमच्यासारख्याच्या कृपेनं मिळायला लागलंय सगळं ओके मध्ये कसं.
ही भेट अफलातून आहे. आमचे पोस्टमन काका ती घेऊन आलेत. पोस्टमन काका.
गिफ्ट म्हणजे पत्र आहे एक, आपल्यासाठी खास जनतेतून आलेलं.
कुणाकडून?
अ, जनतेतून, जनता जनता. आधी वाचून दाखवतो पत्र, मग कळलं तर कळलं जनता म्हणजे कोण आहे ते. प्रिय नेते मंडळी हो, सर्वसामान्य जनतेचा सस्नेह नमस्कार. सस्नेह हा शब्द लिहिताना पेन थोडासा अडला, कारण स्नेह उरलाय का आपल्यात हा एकच प्रश्न मनाला भिडला.
सर्वसामान्य जनतेच्या स्वाभिमानासाठी असा झेंडा मिरवत आपण इकडून तिकडे मारल्या उड्या. मात्र आम्हाला प्रश्न सतावतोय की सुरत, गुवाहाटी, गोवामध्ये आणि बंद खोलीतल्या चर्चेमध्ये नेमक्या कसल्या उभारल्या गुढ्या. कदाचित जनतेचं हित या पंचतारांकित हॉटेल्समध्ये दडलं असेल असं आम्हालाही वाटलं. पण दोन चार दिवस शेजारच्या घरात टीव्हीवरच्या बातम्या बघताना अंगावरच्या शर्टाचं अजून एक ठिगळ तुटलं. पोर दुधासाठी रडत होतं. पोराला म्हटलं, अरे बघ बघ, स्वाभिमानी लोकांचं शासन येतंय, जरा टीव्हीवरच्या बातम्या पहा, विकासाचं नवं वारं वाहतंय. सांगितलं पोराला, दम धर जरा, तुला मिळेल दूध, पण आधी त्यांना तरी खाऊ दे साय. तेव्हा पोरानं नको तो प्रश्न विचारला की नेमका कुणाचा विकास होणार आहे? उत्तर नव्हतं साहेब या प्रश्नाचं, पण पण नेमकं उत्तर गवसलं. साहेब, ज्याला आपण स्वाभिमान म्हणता ती सत्तेसाठी केलेली तडजोड तर नाही? साहेब, भले आपण ह्याला बंड म्हणा, स्वाभिमान म्हणा किंवा उठाव म्हणा, पण जनतेच्या नजरेत सत्तेसाठी केलेली ही तडजोडच. न्यायाची सूत्र अजूनही मतपेटीच्या रूपानं सर्वसामान्य जनतेच्या हातात आहेत हे हे विसरू नका तुम्ही. शिवरायांचं नाव घेता आपण, मग त्या शिवरायांना स्मरून सांगा, सध्या देशात सुरू असलेल्या अत्याचार, भ्रष्टाचार, बलात्कार, दुष्कृत्य अशा सर्वच वर्तनाला आम्ही फितुरीच समजतो. अशा वर्तनाला शिवरायांनी काय न्याय दिला असता? काय होती अशा प्रकारच्या फितुरीची सजा? कसं होतं माझ्या राजाचं छत्रपती शासन?
मुजरा राज, मुजरा आऊसाहेब.
कान्होजी बाबा, याव याव कान्होजी बाबा. घरी लग्नकार्य काढलं की काय? मुलाबाळांसहित आलात.
लगीनच आहे पर आमच्या जहागिरीचं. खाशा आदिलशहा आमच्या जहागिरी संघ सोयरीक करायला तयार आहे. ह्या आवातनं धाडलंय ना व. बारा मावळात हुकूम आहे, समद्यानी शिवाजीची संगत सोडून अफजल खानाची चाकरी धरावी.
वा, फरमान चांगलाय की. आदिलशाहीशी सोयरीक होणं म्हणजे साक्षात ईश्वराची मर्जी.
संधी सोडू नका नाईक.
राजे, कान्होजींच्या जीवाची घालमेल झालीय आणि आपल्याला थट्टा सुचते.
थट्टा नाही आऊसाहेब, थट्टा नाही. वठलेल्या झाडावर पाखरांनी थांबू नये हा व्यवहार असतो.
असलं व्यवहार चुलीत घालतो आम्ही राज. हे फरमान आलं तवाच या पाच पोरासनी म्हणलं, चला र, आपला राजा सांगल तेच करू. कुलदैवत नागेश्वराचा बेल भंडारा उचलून आलोय आम्ही. खस्त होऊन पडू तुमच्या पायावर, पर बादशावाची गुलामी कराय सांगू नका.
कान्होजी बाबा, अहो वतन जाईल तुमचं, कुटुंब कबिला वाचवा तुमचा.
वतन गेलं त्याला लावीत. मराठ्याला सत्वापरीस काय बी प्यार नाही. आणि वतन हे सोडलं वतन आऊसाहेबांच्या पायावर.
कान्होजी बाबा, कान्होजी बाबा, काय करताय तुम्ही? आम्ही धन्य झालो कान्होजी बाबा. रायरेश्वराच्या मंदिरात आमच्या सोबत स्वराज्यासाठी दूधभाताची शपथ घेणारा तो खंड्या खोपडे आज वतनाच्या तुकड्यासाठी फितूर झाला हे ऐकल्यापासून जीवाचा थारा उडाला होता आमच्या. कोण आपलं कोण परक हा भरवसाच उरला नव्हता आम्हाला.
जेद्यांचं इमान इतकं हलकं नाही राज. स्वराज्यासाठी लढता लढता खस्त होऊ तेव्हा रणांगणातले हाडं सावरताना ज्या हाडातनं शिवाजी शिवाजी सौराज्य सौराज्य असा आवाज येईल ती जेद्यांची समजा. अहो खुशाल नेऊन टाका गंगत.
कान्होजी राजे, हाडं तर आपण सावरू रणांगणामध्ये शत्रूची, आमचं आयुष्य मात्र तुम्हाला लाभू दे.
आऊसाहेब,
कान्होजी बाबा, तुमच्या इमानाबद्दल तिळमात्र शंका नाही. आपण आमच्या सोबत असाल याची खात्री होती आम्हाला. पण या खंड्या खोपडेसारख्या अवलादी.
अहो राज, त्या खंड्या खोपड्यासारख्या दगाबाज अवलादी कुणाच्याच नसत्यात तर त्या खानाच्या कशा होतील?
होय कान्होजी बाबा, पण आम्ही एक संधी शोधतोय. एक ना एक दिवस या फितुरांची मगरुरी ठेचून यांच्या मुसक्या आवळू, तेव्हा जीवाला शांतता लाभेल आमच्या.
राजे यांचेही दिवस भरतील, चिंता नसावी.
होय आऊसाहेब, आता खानाच्या भेटीसाठी आम्ही प्रतापगड जवळ करावा म्हणतो. जावळीच्या अरण्यात खेचून त्या खानाचा बुकणा करू आम्ही. दाखवून देऊ पातशाहीला, जो मराठ्यांशी नडला त्याला आम्ही उभा फाडला. हर हर
महादेव.
हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार.
मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज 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 राजा ए हित पाय ठेवण्या अंदी चर दोस्त कर बर. आ हित पाय ठेवण्या अंदी चर दोस्त कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पातशाही ठोकल.
यानंतर शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी प्रतापगडाच्या पायथ्याला बत्तीस दातांचा बोकड फाडला. पन्हाळगडावर सिद्धी जोहरास हुलकावणी दिली. फितुरांना बसायला पाहिजे तेवढी दहशत बसवली आणि
कोण? खंडोजी? खंडोजी खोपडे गद्दार! अरे अरे तुझी हिथं यायची हिंमतच कशी झाली?
दादा दादा हो, झाल्या गोष्टीची माफी मागतो मी. तुम्ही तुम्ही तरी असं म्हणू नका दादा.
माफी? अरे त्या अफजल खाना जाऊन मिळालास, हीच तवा बेईमानी केलीस आणि वर माफी मागतोस? शिवाजी महाराज तुला असं सोडतील असं नाही वाटत मला.
अभय द्या, अभय द्या कान्होजी, अभय द्या. पुण्यांदा अशी चूक नाही होणार. नाही म्हणू नका. माझ्या माझ्या बायकोनं तुम्हासनी भाऊ मानले, तिचं कुंकू आता तुमच्याच हातात आहे. एवढी एवढी भाऊबीज घाला म्हणजे समज समज भरून पावलं बघा. नाही म्हणू नका. शिवाजी राजांकडून मला अभय द्या, तुमच्या तुमच्या बहिणी खातर दादा.
खंडोजी, तुमची खांडोळी उडवली तर आमची भन विधवा होईल, म्हणून तुम्हाला सोडाय पाहिजे. पर मन नाही म्हणत, नाही म्हणत.
पेचात टाकलं खंडोजी, पेचात टाकलं तुम्ही. माजोरडेपणाने शिवाजी महाराजांची खिल्ली उडवली ती नव. अफजलास फितूर झालात आणि त्यो मेला, आता पळालात. महाराज सिद्धीच्या येड्यात अडकलं तर तवा पार छाती पुढं काढून लंब्या चौड्या बाता मारीत होता. स्वराज्याचं दुश्मन तुम्ही, अहो तुमची रदबदली कशा पायी?
माफी माफी द्या नाईक, माफी द्या. नाही म्हणू नका, तुमच्या बहिणी का तर नाही म्हणू नका.
ठीक आहे, बहिणी खातर शब्द टाकतो महाराजांकडे.
कान्होजी काका, कोकण मोहिमेची तयारी करावी असा मनसूबा आहे. आपण सोबतच राहावे आमच्या.
महाराज, इथं तो शाहिस्त्या धुमाकूळ घालतोय आणि आपण कोकणात उतरायचं म्हणजे?
काय बेशात त्या शाहिस्त्याची की आमच्या रयतेच्या नरडीला नख लावेल. जी बोटं स्वराज्याच्या दिशेनं रोखली जातील ती त्याच क्षणी खोडून काढू आम्ही. शाहिस्त्याची फिकीर करू नये. लाल महालाच्या बाहेर त्याचं मुंडकं सुद्धा डोकावणार नाही याची तजवीज केली आहे आम्ही.
ठीक आहे महाराज, जसं म्हणशील तसं.
कान्होजी काका, इतके वरमल्यासारखे का आहात? उत्साह आपला मावळलेला दिसतोय. काय झालंय?
राज राज माझं एक काम आहे, मला एक वचन पाहिजे आहे.
कान्होजी काका, तुम्ही तर आम्हाला वडिलांसमान. कसलं काम, कसलं वचन? स्वराज्यासाठी घरादारावर वतनावर पाणी सोडलं आपण. तुमचं मोल आम्हाला स्वराज्य इतकंच. दिलं वचन. बोला.
महाराज, तो खंडूजी भेटला ता.
खोपडे, खंडोजी खोपडे, त्यास जिता माघारी जाऊ तर कसा दिला तुम्ही नाईक? भेटला तिथंच मारायचा होतात.
महाराज ऐकून तर घ्या, अहो एवढं संतापू नये.
संतापू नाही तर काय करावे कान्होजी नाईक जेधे? आरत्या ओवाळाव्यात फितुरास. अहो कान्होजी, आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी मागितलं तुम्ही आमच्याकडं, आणि मागून मागून काय मागितलं? त्या खोपडेस जीवदान.
कधी कधी दया दाखवावी लागते महाराज. खंडोजीला जीवदान द्यावं, अभय द्यावं, एवढी एकच विनंती आहे. आम्ही शबूत दिलाय त्याला.
काका साहेब, काका साहेब, आपल्या पायाची शपथ, आम्ही आपणास कधीही दुखावणार नाही. पण आम्हास हे न सांगणे की फितुरास जिवंत सोडा. खोपडे आम्ही मरावे ऐसे चिंतित होता, स्वराज्य बुडावे ऐसी स्वप्ने पाहत होता.
फितुरास मारले तरच सलाबत बसेल.
महाराज, महाराजाव खोपड्याला पस्तावा झालाय, तो शरण आलाय. त्याच्या बायकोला भन मानलंय आम्ही, आणि आणि बनीला इदवा करायचं धाडस नाही महाराज आमच्यात.
पण फितुरास शासन व्हाया पाहिजे की नको?
पण राजे, कुणी जीवलग दुखावणार असतील तर?
पंत, आम्ही नाही दुखावणार. त्या खोपड्याला ठार मारून आमच्या भनीला इदवा जरी केलं तरी चालेल आमासनी. आम्ही नाही दुरावणार, नाही दुरावणार आम्ही.
ठीक आहे काकासाहेब, खोपडेस मारत नाही. तुमच्या तुमच्या प्रेमाखातर खोपडेस जित्ता सोडतो. तुम्ही खात्री द्यावी.
जी महाराज.
कान्होजींच्या शब्दाखातर शिवाजी महाराजांनी खंडोजीला जीवदान दिलं. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कान्होजी जेधे खंडोजीस जीवदान मिळाल्याची खात्री देतात. आपल्याला जीवदान मिळाल्याची खात्री झालेला खंडोजी महाराजांच्या भेटीस येतो.
आगा गा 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 गा, महाराजांचं पाय दिसलं तर आम्हाला धन्य धन्य जीव झाला आमचा. वाटलं होतं महाराज ह्या पायाशी थारा द्यायचं नाहीत पुन्हा, पण महाराज महाराज तुम्ही दया दाखवली, आमची जहागीर बी वाचवली.
यवनांचे तानपीर आम्हाला आशीर्वाद देतात आणि आमचे सैतानपीर आमच्याशी दगा करतात.
महाराज,
खामोश! गिरफ्तार करा या हरामखोराला. खाल्ल्या ताटात शेण कालवणारी अवलाद तुझी.
महाराज काय काय झालं महाराज?
फंद फितुरी करतोस आणि वरून वशिला लावतोस. उद्या लोक म्हणतील स्वराज्यात वशिला लावला की गुन्हे माफ होतात म्हणून.
नाही, माफ करा महाराज, माफ करा.
या दगाबाज खोपड्याचा उजवा हात आणि डावा पाय कलम करा.
पाया पडतो महाराज, माफ करा महाराज, माफ करा.
फितुरीस माफी नाही. तोडा याला. घर जाळायला निघालेला निखारा हा. ह्याला पदरात बांधून घेणं शक्य नाही. घेऊन जा.
महाराज, अहो महाराज माफ करा मला, माफ करा महाराज, महाराज, ओ महाराज, अहो महाराज.
शिवाजी महाराजांनी खंडोजीचे हातपाय तोडले. गद्दाराला शासन झालं. महाराजांनी आपल्याला दिलेला शब्द मोडून खंडोजीचे हातपाय तोडलेत हे कान्होजींना समजताच कान्होजी जाब विचारण्यासाठी शिवाजी महाराजांकडे येतात.
नाईक, आधी शांत व्हा आणि बसा बघू.
बसा. आम्ही बसाय आलो नाही, जाब विचाराय आलोय. आम्हाला दिलेल्या वचनाचं काय?
दिला शबूद मोडला तुम्ही. आम्ही बी दुश्मन झालो का काय तुमचं?
असं वाईट वंगाळ बोलू नका नाईक. महाराजांची माफी मागा बघू.
कशापायी माफी मागायची? कशापायी माफी मागायची? माफी मागायची ती महाराजांनी आणि ती बी आमची, नाहीतर आमचं बी हात पाय कलम करा. ही मानाची समशेर वापिस करताय. या समशेरीनं महाराजांनी आमचा गळा चिरावा, तो बी आपल्या हातानं.
कान्होजी काका, आम्ही आपली विनाअट माफी मागत आहोत. काकासाहेब, आम्ही जर स्वराज्याशी बेईमान असू तर आमच्या जगण्याला काहीही अर्थ उरत नाही आणि आपल्यापाशी झुटी कसम खाल्ली असेल तर आम्हाला नरकातही स्थान नाही. काकासाहेब, आम्ही आमचा शब्द पाळलाय. आठवा आमचं वचन. आम्ही खंडोजी खोपडेला जीवे मारलेला नाही.
खंडोजीला जीवदान दिलं आणि आम्ही नाही बघून त्यासनी शासन केलं, हातपाय तोडलं. हा कोणचा न्याय? ही कुठली नीती महाराज?
खंडोजी खोपडे हरामखोर आहे काकासाहेब.
निस्ता हरामखोर नाही, नमक हराम बी हाय. पण आम्हाला दिलेल्या शब्दाची किंमत काय ती राहिली?
शब्दाची किंमत होती काकासाहेब, किंमत होती म्हणूनच खंडोजी खोपडे जिता राहिला, नाहीतर त्याची गर्दन मारली असती. पण आपली किंमत होती आम्हाला म्हणून त्यास जिता सोडला.
स्वराज्यावर हत्यार उगारणारा उजवा हात कापला आणि शत्रूला सामील होण्यासाठी उचललेला डावा पाय कापला त्याचा.
स्वराज्याशी हरामखोरी करणारा कोणीही सुखरूप राहू शकणार नाही, राहू दिला जाणार नाही. मग तो खुद्द शिवाजी असला तरी त्याचीही गय केली जाणार नाही.
महाराज,
होय काकासाहेब, खोपडेस कठोर सजा होणं गरजेचं होतं. नाहीतर लोक म्हणतील स्वराज्यात काहीही करा, कसेही वागा, पश्चाताप केला की माफी पदरी पडते. ऐसा समज होणे घातक, ते महापातक. स्वराज्यात सलाबत बसवायची असेल तर देशद्रोही हरामखोरांना कठोर शासन होणं जरुरीचं आहे. अन्यथा अशा फितूर हरामखोरांमुळं स्वराज्य रसातळाला जाईल.
खरं आहे, चुकलं आमचं राज. खरं म्हणजे आपण हे समज न सांगताच आम्हाला कळायला हवं होतं. माफी चाहतो गोमाजी, महाराजांची माफी चाहतो.
नाईक, राजधर्म लय जोखमीचं काम आहे बघा. अहो, शिवाजी महाराजांप्रमाणे तो जर जपता आला नाही, पेलता आला नाही तर स्वराज्याचा इस्कोट होईल, इस्कोट.
जगदंब जगदंब.
संपला संपला एका कलिकाचा अध्याय. छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं स्वराज्यात अत्याचार, बलात्कार, भ्रष्टाचार, स्वैराचार, मनमानी कारभार अशी अशी दुष्कृत्य करणाऱ्यांची गय केली जात नव्हती. आज आज कुठं आहे असं छत्रपतींचं शासन? रयत सुखी तर राजा सुखी. हे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्य कारभाराचं प्रधान सूत्र होतं. रयत हाच स्वराज्याचा आधार होता. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही हा हा हुकूम होता. पर स्त्रीला माते समान मानलं जात होतं. माणसाला माणूस म्हणून जगण्याचं पूर्ण स्वातंत्र्य होतं. आज तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाला हे हेच तर हवंय. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात अशा दुष्कृत्यांचा बाजार मांडला जाईल तेव्हा तेव्हा या मातीतून शिवशंभूंच्या या विचारांचे एल्गार उमटतील. बोला हर हर महादेव.
जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. मराठमोळ्या मातीमधुनी झऱ्यात खळखळणारी, नसा नसामध्ये शिवशक्ती अजून सळसळणारी, मनात अमुच्या स्वत्वाची रणभैरवी तुम तुमणारी, मर्दानी बाण्याची अजूनी बिजली चमचमणारी. अरे महाराष्ट्राचे सुपुत्र आम्ही, आम्हाला कमी काय? जय भवानी जय शिवराय.